तर मित्रांनो, आज आलोय बदा बदा बघायला. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एक आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आजच्या ब्लॉग मध्ये आम्ही निघालो हिंडायला फिरायला. जाऊ कुठेतरी अलीकड पलीकड इकडे दबा दबा बदा बदा बघायला. तर चला, दुकान बिकान बंद करून निघालोय मग नाही का. टाकळीचे फेमस आजी डॉक्टर पवार. फोर व्हीलर सांगून टू व्हीलर वर कुठं बसून चाललेलं काय ना. टू व्हीलर वर जायचा विचार होता का काय काय माहित, मला तर तपासच नव्हता जायचंय म्हणून. सकाळी फोन करून सांगते निघायचंय आपल्याला. म्हणलं चला मग काय आता. मग काय घेतली रस्त्यातून 42 रुपये तासाने फोर व्हीलर. उलस काय पुढे गेलो का लगेच आलाय टपलिक भराचा रस्ता. टपलिक तर आहे पण वातावरण एकच नंबर होतं नाही का, झांकी पुंकी मस्त पैकी मस्त पैकी रस्ते बघून आलोय मग मस्त पैकी मंदिरापाशी. मग काय निघालोय पाय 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 पाय. तिकडे काय गाडी जात नाही म्हणलं, चला मग पाय पायच निघायचं काय. इकडे पाऊस पडेल आहे म्हणून चिखल होईल, बरोबर आहे ना, पाऊस पडेल तेव्हा चिखल होईल ना. आलो बा चिखल बिकल पार करून. हे इकडे पुढे बादा बादा पडू राहिले. हे इकडे आपल्याला खाली उलटायचे क्विंटल भर पायऱ्यात भाऊ इकडे खाली. हे इकडे खाली मंदिर आहे बघा. हे इकडच्या साईडला दबा दबा पडू राहिले. तर चला मग खाली काय. आलो बा खाली मग काय तेवढ्या पायऱ्या पार करून अलीकडून बी पाणी पलीकडून बी पाणी, एकच नंबर वातावरण झालं आज सावताड्या. त्या तिकडे ते मोठा बादा बादा पडतोय बघा. ह्या इकडून वरून आलोय बघा या साईड 42 किलोमीटर पार करून आणि क्विंटल भर पायऱ्या उतरून आलोय बघा खाली. आणि आलोय म्हणलं आता पाया पडून घेऊ नाही का आधी. आज जरा गर्दी होती बरं का, बरेच लोक आले होते नाही का. त्या लोकात आपल्याला भेटलेत पप्पू शेठ. त्यांना विचारलं काय करतो इकडे, म्हणलं आलो दर्शन करायला आणि दुसरं काय करणार आहे म्हणलं इकडे. चला मग झालंय दर्शन बिर्शन, मग निघालो. मग काय पोरं म्हणले मोठ्या बदा बदा पशी नको जायला, आपल्या बारक्या दाबा दाबा पशी जाऊ नाही का. मग काय मी बी घेतलीत मारून बारक्या दाबा दाबा पशी एखाद दोन फोटो फोटो बिटो मारून झालेत. म्हणलं आता चला वरच्या साईडला नाही का. आता रपा रपा सगळ्याच्या पुढे पायऱ्यावर चंगून बसलो इथं थोडा वेळ. इथून जरा मोठा धबधबा आहे ना, थोडा भारी दिसत होता नाही का. चला तुम्हाला दाखवतो. म्हणलं आल्या सरशी एखादा अननस नुननस खाऊ. आलो बा तिकडून फिरून बिरून सगळं मस्त पैकी आलो आता गाडी पशी. मग काय निघालो याला टाटा बाय बाय करून. मग काय इकडच्या लोकांकडे पैसाच लय काय ना भाऊ, ज्याच्या घरा पुढे बघा पोकल्यांचा गोठाच लावलेला आहे. नात करते काय दारा पुढे असे उभे जशा म्हशी बांधल्या. त्यांचा गोठा तिकडे सोडून आलो आपल्या गोठ्यात. मग चापलाच्या थोडस दुकानात बघावं म्हणलं नाही का, आता थोडी उधारी बघावं म्हणलं नाही का किती झाली. पण उधारी बघून असे डोळे बिंगलेत ना, एवढी उधारी जा आली ना माई माई गरीबच हटून जाईल बुवा. जाऊ दे आता काय सगळ्या धंद्यात चालू असतं ते काय. बरं आहे, चला भेटू मग पुढच्या ब्लॉग मध्ये. आवडला असेल तुम्हाला आजचा ब्लॉग तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. ते फॉलो करीत का ना इंस्टाग्रामला तुम्ही राहू.